सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने मोकळ्या जागी डबक्यातील पाण्यात पावसाचे पाणी साचत असल्याने ठिकठिकाणी डासांची उत्पत्ती होऊन डेंग्यूच्या रुग्णात वाढ होताना दिसत आहे. आज भोकरदन शासकीय ग्रामीण रुग्णालयातील अधिकारी कर्मचारी यांनी भोकरदन शहरातील विविध भागात जाऊन डब्यात साचलेल्या पाण्यातील अळ्या नष्ट करून नागरिकांमध्ये जनजागृती करून आठवड्यातून एक दिवस कोरडा पाडावा असे आवाहन डॉक्टरांनी नागरिकांना केले.
मी अ, महेंद्र विजय जाधव, तालुका आरोग्य पर्यवेक्षक, तालुका रा- आरोग्य अधिकारी कार्यालय भोकरदन. मी भोकरदन शहरातील सर्व नागरिकांना असे आवाहन करतो की आपण घरातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील आपले जे भांडेकुंडे आहेत, जिथं पाणी पावसाचे पाणी साठलेलं आहे, ते सर्व पाणीसाठे आपण रिकामे कर करून आठवड्यातनं एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. तसेच आतमध्ये जिथे जिथे डास डासाने अ, अंडी घातली आहेत किंवा अ, अळ्या आहेत, आ- आपल्याला आढळून आलेल्या आहेत, त्या सर्व आपण अ, आठवड्यातनं एक दिवस स्वच्छ करून कंटेनर साफ साफ करून ठेवावे.